नमस्कार. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातुनीही स्वस्ती पद्मे रेखती. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे त्यातून वाहे शुभ्र पाऱ्यासारखे. कवी बाबू बोरकर यांच्या ह्या ओळी. या ओळीचा आशय प्रत्यक्ष जीवनात साकारणाऱ्या घर, कुटुंब, समाजसेवा, देशसेवा या चतुसूत्रीचा ध्यास घेऊन प्रतिकूल परिस्थितीतून वाटचाल करत जीवनाला तृप्तीचं तीर्थोदक बनवणाऱ्या दुर्गाताई म्हणजेच आपणा सर्वांच्या श्रद्धास्थान आदरणीय दुर्गाताई कुलकर्णी. आज 31 जुलै, मातृहृदयी सेलूभूषण दुर्गाताई कुलकर्णी यांचा सातवा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने नूतन कन्या प्रशालेमध्ये दुर्गाताई यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
न मरताही जन्म नवा, लोखंडाचे सोने होते न मरताही जन्म नवा, अणुरेणू बदलणारा मात्र तेथे परीस हवा, मात्र तेथे परीस हवा. असा तुम्हा आम्हाच्या जीवनामध्ये आई नावाचा एक परीस आहे, जो लेकरांना नवीन नवीन बाबी शिकवण्यासाठी सतत धडपडत असतो. मला असं वाटतं आपल्या सेलूवासियांनाही एक असाच परिस्पर्श लाभलेला आहे आणि त्या परिसस्पर्शाने अनेकांच्या आयुष्याचे सोने झाले. मातृहृदयी ज्यांनी सानेगुरुजी कथामालेच्या रूपाने विद्यार्थ्यांच्या मनावर राष्ट्रभक्ती, मातृप्रेम, संवेदनशीलता, सौजन्यशीलता, कृतज्ञता यासारख्या अनेक गुण हे विद्यार्थ्यांच्या अंगी रुजवले, बिंबवले आणि खऱ्या अर्थाने सेलूवासियांच्या, सेलूतील प्रत्येक घराघरामध्ये यशोदेचा श्याम निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं, अशा आपल्या सर्वांच्या मातोश्री स्वर्गीय दुर्गाताई कुलकर्णी यांचा आज स्मृतिदिन. त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यानिमित्ताने व्यासपीठावर विराजमान आपल्या नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सत्यनारायणजी लोया सर, आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय कोठेकर सर, प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम या सर्वांना मी विनंती करते त्यांनी स्वर्गीय कैलासवासी दुर्गाताई कुलकर्णी यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
याप्रसंगी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सत्यनारायणजी लोया सर, संस्थेचे सचिव आदरणीय प्राचार्य V. K. Kothekar sir, प्रशालेचे पदाधिकारी आणि सर्व सन्माननीय सदस्यांनी दुर्गाताई यांच्या प्रतिमेचे पूजन केले. मराठवाडा हायस्कूल परभणी या ठिकाणी आयोजित बालवाचक साहित्य संमेलनामध्ये प्रशालेतील विद्यार्थिनी कुमारी शेरे लावण्या आणि समीक्षा कुलकर्णी यांनी उत्कृष्ट कथा सादर केल्याबद्दल उत्कृष्ट कथाकार म्हणून त्यांना त्या ठिकाणी घोषित करण्यात आले. त्यामुळे संस्थेच्या वतीने ह्या दोन्ही विद्यार्थिनींचं देखील प्रशालेमध्ये आजच्या दिनी अभिनंदन करण्यात आले.
जातात माती मात्र व्याकुळच, पिकं येतात जातात माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. दिसत काहीच नसतं डोळ्यांना, दिसत काहीच नसतं डोळ्यांना, पण खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतःकरणातील खाण. याहून काय निराळी असते आई, घरात ती नाही मग कुणाशी बोलतात गोठ्यातील हंबरणाऱ्या गायी. मला असं वाटतं ज्यांना ज्यांना दुर्गाताईचा सहवास लाभलेला आहे त्यांच्या मनाच्या कोपऱ्यात आजही त्यांच्याशी कुठेतरी संवाद हा होत असावा. या प्रसंगी एवढंच या ठिकाणी सांगू इच्छिते आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल प्रशालेच्या वतीने आपल्या सर्वांचा आभार धन्यवाद.
दुर्गाताई म्हणजे आनंदाचं झाड, प्रकाशाचं झाड. दुर्गाताई म्हणजे अलौकिक ऊर्जा, जीवनाकडे अतिशय सकारात्मक पाहणारं एक अनोखं रसायन. जो जसा आहे तसंच त्याला स्वीकारण्याची हातोटी हा त्यांचा असामान्य पैलू. आणि म्हणून दुर्गाताईंच्या या पैलूचं दर्शन झालं आणि त्या गगनापेक्षाही उत्तुंग भासू लागल्या. ताईंच्या पहिल्या भेटीमध्ये त्यांच्याबद्दल काहीच माहिती नव्हते, परंतु शेवटच्या भेटीपर्यंत त्यांचे लोभस, हवेहवेसे वाटणारे व्यक्तिमत्व जवळून पाहिले व अनुभवले. कर्तव्यसंपन्न व्यक्तिमत्व, माणुसकीचा झरा त्यांच्यात दिसला. रक्ताचे नाते नसूनही त्याही पलीकडचे व जवळचे वाटावे असे नाते बनले. माझ्या मनात त्यांच्याविषयी ज्या भावना आहेत त्याच भावना त्यांच्या संपर्कात असलेल्या प्रत्येकाच्या आहेत. प्रसन्न हास्यात ऐसे मातृत्व पाहताना, ताई त आई माझी साऱ्यास वाटताना, नाते हृदयस्थ ऐसे सर्वास सांगून गेले, स्वागत संवेदनांचे हृदयस्थ होऊन गेले. जीवन कसे जगावे शिकवणाऱ्या दुर्गाताईंच्या चरणी साष्टांग दंडवत.